हॅलो, नमस्कार. तर चला, आज आहे गोकुळाष्टमी आणि आहे 15 ऑगस्ट. तर म्हटलं चला आज त्या निमित्ताने मस्त असा एक काहीतरी गोडाचा प्रकार करूया. तर ही जी डिश आज मी बनवणार आहे ना, ही आमच्याकडे इतकी भयंकर आवडते सगळ्यांना की ती जर मी आज बनवली असेल ना, तर ती जी sweet dish आहे ना, ती उद्याचा दिवस अजिबात बघत नाही, कारण ती त्याच दिवशी संपून जाते. तर आज आपण करणार आहोत shahi tukda. त्याच्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला इथे रबडी बनवून घ्यायची आहे किंवा कस्टर्ड बनवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी ते 1 लिटर दूध उकळायला ठेवलं आहे. त्याला अर्धं करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे की 1 लिटरला अर्धं करून घ्यायचं आहे, थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे. केसर घालायचं आहे, याच्यामध्ये साखर घालते मी 1/4 कपला थोडीशी कमी साखर घालते. गोड तुम्ही तुमच्या अंदाजाने करायचं आहे. थंड दुधामध्ये ना 2 ते 3 चमचे कस्टर्ड पावडर घातली होती आणि मग ती या दुधामध्ये घालायची आणि मिक्स करायची आहे. नेमकं त्याच पिरियडमध्ये मला असं वाटलं कॅमेरा ऑन आहे आणि कॅमेरा होता ऑफ, त्यामुळे ते शूट झालं नाही. पण नॉर्मली कस्टर्ड पावडर जे मिळते ना व्हॅनिला फ्लेवरचं, त्याच्यामध्ये दूध घालून, थंड दूध घालून मिक्स करायचं आणि मग ते गरम दुधात घालायचं, ते आपोआप आटतं. त्याला आपल्याला छान घट्टसर करून घ्यायचं आहे. आता इथे मी व्हाईट ब्रेड घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपण ब्राऊन ब्रेड किंवा मल्टीग्रेन ब्रेड घेतली तर ती सगळी टेस्ट बिघडते, त्यामुळे ह्याच्यासाठी व्हाईट ब्रेडच घ्यावी लागते. सो व्हाईट ब्रेडचं पूर्ण एक पाकिट घेतलेलं आहे मी आणि त्याचे जे बॉर्डर्स आहेत ना ते आपल्याला काढून टाकायचे आहे, कारण त्याने ना टेस्ट थोडीशी चेंज होऊन जाते. आता याला तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारात कट करू शकता. मी ह्याला मधातनं कट केला, म्हणजे 2 पार्ट केले, ते आपण साईडला ठेवूया. इथे आपण पाक करून घ्यायचा आहे. तर पाक जो आहे ना आपल्याला काही खूप असा एकतारी वगैरे करायचा नाही आहे, फक्त साखर वितळेल इतकंच आपल्याला ह्याला उकळून घ्यायचं आहे. एकदा साखर वितळली की गॅस लगेच बंद करून टाकायचा आहे. आणि पाक जो आहे ना तो आपल्याला गरम गरमच हवा आहे, एकदम त्याला थंड होऊ देऊ नका. आता इथे ना जी ब्रेड स्लाइस आपण घेतली होती ना त्याला मी थोडंसं गुलकंद लावते. आता गुलकंदामुळे ना ह्याला अशी एक शाही टेस्ट येते, खूप अल्टिमेट अशी टेस्ट येते, त्यामुळे आपण याच्यामध्ये थोडं थोडं गुलकंद लावतो. जर तुमच्याकडे जर गुलकंद नसेल तर तुम्ही याच्यात गुलकंद नाही घातलं तरीही चालतं, तरी पण ही डिश छान होते. पण गुलकंदामुळे ना त्याला एक असं रिच टेस्ट येते आणि रिच टेक्स्चर येतं, त्यामुळे ते आपण घालणार आहोत. इथे आपला पाक बघा, साखर वितळलेली आहे, याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड घातली आहे मी आणि थोडंसं केसर घातलेलं आहे. ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपला पाक जो आहे तो गरमच आहे, थंड झालेला नाही आहे. आता ज्या ब्रेडच्या स्लाईस आपण सगळ्या करून घेतल्या होत्या त्याला आपण तुपामध्ये किंवा बटरमध्ये भाजून घेणार आहोत. दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचे. आता तुम्ही ना याला तळून पण घेऊ शकता, पण काय होतं ना, हे खूप जास्त तेल म्हणा किंवा तूप म्हणा शोषून घेतं, मग ते खाताना ना खूप असं बटरी तुपी असं लागतं, त्यामुळे ते मी तळून न घेता ह्याला फक्त शॅलो फ्राय करून घेते. तर हे शॅलो फ्राय केल्यावर पण ह्याची टेस्ट कुठेच चेंज होत नाही, एकदम अशीच्या अशीच लागते. आता हे आपलं सगळे भाजून झाल्यानंतर आपण ह्याला लेअरिंग करायला सुरू करूया, पण त्याआधी आपल्याला ह्याला पाकात घालायचं आहे. पाकात घालताना काळजी एवढी घ्यायची आहे की ह्याला खूप वेळ पाकात ठेवायचं नाही, फक्त ह्याला असं डीप करायचं, एक वेळ फिरवायचं आणि लगेच काढायचं, कारण ब्रेड आहे, नाजूक काम आहे, जास्त वेळ पाकात राहिली तर गचका होऊन जाईल त्याचा आणि आपल्याला ते नको आहे. त्यामुळे ह्याला पटकन फक्त फिरवून घ्यायचं पाकात आणि लगेच काढायचं. हे खूप लवकर शोषून घेते सगळा पाक, त्यामुळे जास्त वेळेला ठेवायची काहीही गरज नाही आहे आपल्याला. त्यात आपण कस्टर्ड पण आपलं गोड केलेलं आहे, त्यामुळे हे छान असं गोडसरपणा याला बरोबर येतो. आता लेअरिंगसाठी मी इथे असं एक भांडं घेतलेलं आहे. सगळ्यात पहिले थोडंसं आपण हे कस्टर्ड घालूया. कस्टर्ड जे आहे ते आपल्याला थंड पाहिजे आहे, गरम गरम कस्टर्ड घेऊ नका. कस्टर्ड बनवून झाल्यानंतर त्याला तुम्ही थंड करा, छान फ्रीजमध्ये ठेवा आणि मग ह्याला वापरा. थोडासा अजून घट्टपणा येतो याला. आता पहिली लेअर लावूया आपण ह्याला. अशा पद्धतीने ह्याला एक एक लेअर लावून घ्यायची आहे आपल्याला. आता तुम्ही ना ह्याला कशा पण पद्धतीने सेट करू शकता. पहिले खाली ब्रेड लावून वरती टाकलं तरी चालतं, किंवा तुम्ही अखंड एक ब्रेड घेतली न कट करता तरीसुद्धा तुम्ही ते करू शकता. तर अशा पद्धतीने आपण हे लेअरिंग करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला दुसरा लेअर द्यायचा आहे, तो म्हणजे कस्टर्डचा. त्याच्यानंतर पुन्हा याच्यावर ब्रेड टाकायची आणि पुन्हा कस्टर्ड टाकायचा. अशा पद्धतीने आपण हे पूर्ण लेअरिंग ह्याला करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे. हे खायला ना खूप टेस्टी लागतं, माहिती आहे, खूप भारी लागतं. म्हणजे असं कळतच नाही की आपण ब्रेडचं कस्टर्ड खातो आहे म्हणून, इतकं छान लागतं. थोडेसे वरून ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. लेअरिंग करून झालेली आहे आपली. थोडीशी ड्रायफ्रूट्स घालूया आणि चांदीचा बर्फ असतो तो घालणार आहे. आता ते सगळं ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तुम्ही नाही घातलं तरी चालतं. जस्ट फॉर डेकोरेशन छान दिसतं म्हणून मी घातलं आहे, रिचनेस येतो. आणि तुम्ही हे ना कोणी गेस्ट आले काही तर तुम्ही हे बनवू शकता किंवा सणावाराला तुम्ही हे कधी बनवून खाऊ शकता. खूप टेस्टी लागते ही डिश, एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आता हे आपण सर्व करूया. थंड थंड सर्व करायचं. हे ना लेअरिंग करून झालं की ह्याला फ्रीजमध्ये ठेवायचं, छान गार करायचं आणि मग ह्याला एन्जॉय करायचं. खूप भारी लागतं हे थंड थंड डेझर्ट. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.